नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तेहतीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पांढरकवडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. घाटंजी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मंगळपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार आठशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार सहाशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सतराशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल.
अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक बाराशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे छप्पन्न रुपये क्विंटल. वरोरा कांबडा सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकोणसाठ रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार अडुसष्ट रुपये क्विंटल. डिग्रज सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. जळगाव जामोद अस्सलगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार एक क्विंटलची, कमीत कमी दर तेहतीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहा हजार नऊशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पाच रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठराशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तेहतीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंधराशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक सात हजार पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तेहतीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकतीस हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक चारशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक पंधराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक सोळाशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक नऊ हजार आठशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकसष्ट रुपये क्विंटल. माळेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक नऊशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक सात हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पाच रुपये क्विंटल.
पाचोरा सोयाबीन लोकल आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. माजलगाव सोयाबीन लोकल आवक एक हजार नऊशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल आवक सतराशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक चारशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बेचाळीसशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक तेराशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे छप्पन्न रुपये क्विंटल. तरी होते तीन डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.